मित्रांनो, मी आलो आहे पुसेगावचं जे पारंपरिक मैदान होते 27 तारखेला, तिथं आलो आहे. मित्रांनो, तयारी चालू आहे. पाठीमागं तुम्ही बघू शकताय की महिला वर्ग जे दगड आहेत फाटीवरचे ते उचलण्यासाठी इथं आलेले आहेत. आपापल्या पद्धतीनं काम चालू आहे. तिकडं पलीकडं ट्रॅक्टरही बघू शकता तुम्ही, ट्रॅक्टरनं फाट्या टाकणं चालू आहे. एक ऐतिहासिक मैदान करण्याच्या दृष्टीनं सगळं प्रयत्न चालू आहेत. आणि मैदान कुठंही तर मैदान कुठं आहे तर मित्रांनो, गेल्या वर्षी जिथं मैदान झालं होतं त्याच जागेवर मैदान आहे. फाटीही तुम्ही बघू शकता, जे बैलगाड्या संघटनेचे जे नियमावली आहेत त्याच पद्धतीनं फाटीची लांबी असणार आहे, रुंदी असणार आहे, त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी चालू असणार आहे. आता तुम्हाला अजून सांगाय मला आवडेल की या मैदानाची उत्सुकता तमाम बैलगाडी शौकीनांना असते आणि त्याचबरोबर ह्या मैदानातूनच महाराष्ट्राला एक नवीन सुपरस्टार भेटत असतो. गेल्या वर्षी इथं पराक्रम केला होता घरणिकीचे राजा आणि हरण्यानं, द्वारलीचा हरण्या, त्याच्या अगोदर बकासूर मोठा सोन्या, तर असा इतिहास राहिलेला आहे. तर ह्या वर्षी कोण करेल, सगळ्याची उत्सुकता राहिलेली आहे. आणि मला अजून एक गोष्ट सांगायची आहे, हे मैदान आता ह्या वर्षी एक कसाचं मैदान असेल, कारण तुम्ही बघू शकता एक थोडंसं तुम्ही गेल्या वर्षी बघितलं असेल, एक ओराटीचं रान असतं, त्यामुळं कसदार बैल इथं टिकतात आणि एक वेगळ्या प्रकारचा आपण म्हणू एक उत्साह आहे. 27 तारखेची वाट सगळीजण बघतात आणि 27 तारखेलाच आपल्याला संध्याकाळी या वर्षीचा ओरिजिनल हिंद केसरी कोण आहे ते कळेल आपल्याला, त्याची आपण मुलाखत घेऊयाच. पण ही अशा पद्धतीनं मैदानाची तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकताय. आणि हीच तयारी दाखवण्यासाठी मी इथं आलो होतो. तर 27 तारखेला प्रत्येकानं आपापले पैरे तयार ठेवा. 27 तारखेला एक मोठ्या प्रकारचं आणि ओरिजिनल हिंद केसरी मैदान होणार आहे. अजून काय काय नियमावली हिथं होणार आहे ही आपण मठाधिपती आहेत इथले, त्याच्यानंतर जी यात्रा कमिटी आहे, जे अध्यक्ष उपाध्यक्ष त्यांची टीम आहे त्यांनाही विचारूया. तुर्तास ही पूर्वतयारी तुम्हाला दाखवतोय मैदानाची. अशा पद्धतीनं जे महाराष्ट्रातील पारंपरिक आणि आपण म्हणू सगळ्यात मोठं आणि ओरिजिनल हिंदकेसरी मैदानाची तयारी अशी चालू आहे. तर मला सांगा मित्रांनो, ह्या वर्षी कोण होईल हिंदकेसरी या मैदानाचं, मला कमेंट्समध्ये नक्की कळवा.